आठवीच्या वर्गाचा धातूच्या हवेतील ज्वलन हे प्रयोग घेणार आहोत आणि ह्या प्रयोगासाठी आपण काय घेणार आहोत, मॅग्नेशियमची फीत घेतली आपण, चिमटा घेतलाय, मेणबत्ती घेतली, काडेपेटी घेतलेली आहे. तर धातूचं हवेतील ज्वलन होत असताना ते कशा पद्धतीने होतं, त्याच्यानंतर ते ज्वलन झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी आपल्याला पूड मिळते ती कुठल्या रंगाची किंवा कशी असते ती आपल्याला बघायची आहे. आपण धातू अधातू हा धडा शिकलेलो आहोत, बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये आपण धातू पाहिलेले होते, आठवतात का काही धातूंची नावं सांगता येतील? सांगा बरं, ज्याला आठवत असेल त्याने बोला लवकर, जोरात बोलायचं, ते जोरात बोलायचं, आवाज नाही, जवळ आहे थोडासा, शिप जवळ आहे.
सांगा बरं. आवाज आला पाहिजे. हां.
हा सांग, काय म्हणतो श्रेयश?
चांदी. लोखंड.
तांब. इकडे बघ, हे काय म्हणते?
तांब.
अजून सोनं.
सोन.
अच्छा ठीक आहे, सोनं, तांब, लोखंड, चांदी बरोबर आहे. पण आज आपण जो धातू घेणार आहोत ना ते आहे मॅग्नेशियम धातू. तुम्हाला जे दिलेली आहे ती मॅग्नेशियमची मी फीत दिलेली आहे. फीत म्हणजे काय, रिबन. जशी तुमच्या डोक्याला बांधायची रिबन असते त्या पद्धतीची मी तुम्हाला रिबन दिलेली आहे. त्यासाठी आपण चिमट्यामध्ये ती रिबन धरायची. काय काय करायचं बघा, आता दोन गट केलेले आहेत आपण. एका गटाने आधी प्रयोग करा आणि त्यानंतर दुसऱ्या गटाने सुरू करा. दोघांनी एका वेळेस करू नका, कारण इथं तुम्हाला काय करायचं आहे तर मेणबत्ती पेटवायची आहे. पेटवल्यानंतर पुन्हा ती मॅग्नेशियमची फीत त्याच्यावर जाळायची आहे. आणि जाळत असताना आपल्या अंगाला किंवा आपल्या मित्राच्या अंगाला कुठेही कपड्यांवर पडणार नाही, त्याला कुठे त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामुळे एका वेळेस एका गटाने करा, नंतर दुसऱ्या गटाने करा. आणि काय काय तुम्हाला दिसतं आहे ते तुम्ही सांगायचं आहे. घ्या बरं आता मेणबत्ती पेटवा एकाने. चल गोविंदा, पटकन मेणबत्ती पेटव
पेटव बरं. हळूच.
आणि थोडं अंतरावर ठेवूनच काम करा. तिला खाली व्यवस्थित मेणबत्तीला चिपकवून टाका, जेणेकरून ते खाली पडणार नाही.
बस, हां, बरं.
थोडं मेण खाली जाऊ दे. छान. जोपर्यंत ती रिबन पेट पेटत नाही तोपर्यंत तसं धरून ठेवायचं आहे तुम्हाला.
बघा बरं आता काय झालं.
बघा आता. हां.
हा, पुन्हा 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 पेटवा, पुन्हा पेटवा, पुन्हा पेटवा.
पुन्हा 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 एकदा पुन्हा पेटव.
आता ते जळत असताना कुठल्या ज्योतीने जळते, कुठल्या रंगाच्या ज्योतीने जळते तिथेही लक्ष ठेवा बरं. नुसतं बघायचं नाही तुम्हाला. कुठला रंग येतोय, कुठला रंग आहे?
हं, बघा
पांढरा.
पांढरा रंग आहे, बरोबर आहे. आणि कशी जळते ती,
कशी जळते.
कशी जळते हवेमध्ये? मॅग्नेशियमची फीत ही खूप जोराने जळत आहे. बघा तुम्ही नीट बघा. थोडा हात लांब ठेवा, अंगावर कुठं आलं आलं नाही पाहिजे.
हात लांब कर. हां,
जरा लांब ठेवा हात, लांब हात करा थोडासा, हा थोडा लांब धरा.
लांब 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 धर हात. हात ला हात हात लांब धर ना. हं, असं
दिसते मॅग्नेशियमची फीत कशी जळते ती? पांढऱ्या रंगाने जळत आहे ती, बरोबर आहे. आता खाली जे पडते ती पूड पण बघा बरं, खालची पूड बघा.
खाली. हं.